सोलापुरात जात पडताळणी प्रमाणपत्र कार्यालयात पूर्णवेळ अध्यक्ष नसल्याने जात पडताळणी प्रमाणपत्र मिळवण्यासाठी होणाऱ्या विलंबामुळे विद्यार्थ्याचे शैक्षणिक व आर्थिक नुकसान होत असून तात्काळ पूर्णवेळ अध्यक्ष यांनी तातडीने पदभार घ्यावा किंवा शासनाच्या वतीने परत एकदा मुदतवाढ द्यावी, अशी मागणी सामाजिक व न्यायमंत्री संजय शिरसाट यांना संभाजी ब्रिगेडच्या वतीने निवेदन व ईमेलद्वारे करण्यात आली.
जय जिजाऊ. संजय शिरसाट साहेब, माननीय सामाजिक न्यायमंत्री यांना सोलापूर जिल्हाधिकारी साहेब यांच्यामार्फत आज संभाजी ब्रिगेड सोलापूरतर्फे निवेदन देण्यात आले की मागील महिन्यात महाराष्ट्र शासनातर्फे एकोणतीस जिल्ह्यात जात पडताळणी अधिकारी नेमण्यात आले. त्यातील सोलापूर जिल्ह्यात अधिकाऱ्याने अजूनपर्यंत पदभार न घेतल्या कारणाने शैक्षणिक वर्षाचे प्रमाणपत्र विद्यार्थ्यांना देण्यास विलंब होत आहे आणि त्यामुळं मोठ्या प्रमाणात विद्यार्थ्यांचं नुकसान होणार आहे. पंढरपूरचीच अंजली ताकमोगे या विद्यार्थिनीने रायगड येथे बी एम एसला ॲडमिशन घेतलेलं आहे, पण येत्या तीस तारखेपर्यंत जर तिने प्रमाणपत्र जमा नाही केले कुणबी दाखल्याचे, तर तिला पूर्ण फी भरावी लागणार आहे. तर असं जे विद्यार्थ्यांचं नुकसान होणार आहे त्यास शासन जबाबदार आहे का? तर शासनाने लवकरात लवकर यावर विचार करून एकतर विद्यार्थ्यांना जात प्रमाणपत्र जमा करण्यास मुदत वाढ द्यावी किंवा लवकरात लवकर त्यांना प्रमाणपत्र.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.